भाजे लेणी महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात आहे. भाजे गावाजवळील डोंगरातील प्राचीन हिंदू आणि बौद्ध लेणी आहेत. यामध्ये बौद्ध स्तूप आणि त्याचप्रमाणे यक्ष, गंधर्व, इंद्र व सूर्याची शिल्पे आहेत.
तर मंडळी, आत्ता आम्ही खास करून लेण्या पाहायला आलो होतो. खूप म्हणजे खूप उशीर झाला होता आणि एवढं पळत आलेलो आहे काय काय हर्षलचा पाय पण दुखायला लागला, कारण की 2 किल्ले ट्रेकिंग केलेली आम्ही, visapur आणि Lohgad किल्ला, आणि तो दमल्यामुळं पाठीमागं थांबलेला आहे, कारण की एवढं ट्रेकिंग करणं सोपं नाही आहे. visapur किल्ला खूप म्हणजे खूप ट्रेकिंगसाठी अवघड आहे. आणि मी आता लेण्या पाहण्यासाठी आलेलो आहे, हर्षलला बसला आहे तिकडं. तर म्हणलं ठीक आहे, तुमच्यासाठी फक्त हा व्हिडिओ बनवतो आहे मित्रांनो, भरपूर व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. आणि लेण्या खूप म्हणजे खूप सुंदर आहे, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पुढं पाहायला भेटेल, तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. चला आता तुम्हाला मी लेण्या दाखवतो कशा आहे काय आहे ते, कारण दमलो आहे खूप मी <laughs> आणि तरी पण आम्ही जाता जाताच आहे, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला हे दाखवण्यासाठी आलंच पाहिजे. तर व्हिडिओमध्ये बनवून राहा. चला तुम्हाला लेण्या दाखवतो मी.
गावाजवळ 400 फूट उंचीवर ही लेणी आपल्याला पाहायला भेटतात. येथील चैत्यगृह महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या बाजूलाच आपल्याला भिक्खूंना राहण्यासाठी खोल्या आढळतात. या लेण्यांना 26 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. हा लेण्यांचा समूह सुमारे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील असावा. येथे एकूण 22 लेणी आढळतात. त्यात एक चैत्यगृह व 21 विहार आहेत. या लेणीमुळे महाराष्ट्र राज्याला खूप पर्यटक मिळतात. येथे रोज 1 लाख ते 2 लाख पर्यटक सुद्धा येतात. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणद्वारे अधिसूचना क्रमांक 24/7A द्वारे हे लेणे महत्त्वाचे राष्ट्रीय स्मारक म्हणून संरक्षित आहे. हे महाराष्ट्रातील लेणे बौद्ध हिनाय पंथाचे आहे. भारतीय संगीत कलेसंदर्भात हे लेणे अतिशय महत्त्वाचे आहे, कारण येथे कोरलेल्या चित्रात एक तबला वाजवणारी स्त्री दिसत आहे. याशिवाय एक नर्तकी नृत्य करताना येथे दिसत आहे. या कोरीव कामाने तबला हे वाद्य निश्चितपणे भारतात निर्माण झाले व किमान 2000 वर्षापासून वापरात आहे हे निर्विवादपणे सिद्ध होते. तसेच भारतीय नृत्य परंपरा ही किमान 2000 वर्ष पुरातन आहे याचा पुरावाही या ठिकाणी दिसून येतो. तबला वादनाचे हे आदिम प्राचीन लेणे पाहण्यासाठी अनेक तबला वादक भाजे लेणी अगत्याने हजेरी लावतात.
ते बघा या ठिकाणी असं दगडामध्ये कोरीव काम वगैरे केलेलं आहे लेण्यांचं. वरती चढायला वगैरे खूप म्हणजे खूप अवघड आहे. असे छोट्या छोट्या खोल्या आहेत बघा या ठिकाणी. मागाशी तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं असेल, छोट्या छोट्या खोल्या आहेत ह्या ठिकाणी आतमध्ये. आणि या ठिकाणावरून समोर बघा तुम्हाला समोर हा जो गड किल्ला दिसतोय तुम्हाला तो Lohgad किल्ला आहे आणि या साईडला visapur गड किल्ला आहे. या ठिकाणावरून आपल्याला दोन्ही गड किल्ले पाहायला भेटतात. समोर निसर्ग अगदी एकदम निसर्गरम्य वातावरण सुद्धा झालेलं आहे. बोलताना बोबडी सुद्धा वळती कारण की आज ट्रेकिंगच तेवढं झालेलं आहे. चला पुढं जाऊ आपण, आता अंधार पडत आले, पटपट व्हिडिओ घेतोय जरा मी. तर मंडळी ह्या तुम्हाला ह्या ज्या छोट्या छोट्या गोलसारख्या दिसतंय तर हे 14 आहेत एकूण. आतमध्ये सुद्धा, आतमधून सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवला मी, आता हा बाहेरून व्हिडिओ दाखवतोय. अशा 14 गोलाकार दगडी काम केलेले आहे. चला पुढं जाऊ आपण. मंडळी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि खूप म्हणजे खूप दमलेलो आहे मी. आणि आता शेवटच्या लेण्यांच्या टोकाकडे चाललेलो आहे मी. शेवटचं टोके त्या ठिकाणी मी चाललेलो आहे, आता तुम्हाला ते सुद्धा दाखवतोय. तर व्हिडिओमध्ये बनून राहा.
इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात भाजे लेणी कोरण्यास सुरुवात झाली असे मानले जाते. त्यानंतरनं 800 वर्ष म्हणजे इसवी सन 6व्या शतकापर्यंत लेणी निर्मितीची प्रक्रिया सुरू होती. जनतेच्या दानातून येथील विहार उभे राहिले आहेत व त्यांच्या दानाचे लेख तेथे दिसून येतात. चैत्यगृहाच्या दक्षिण दिशेस स्वच्छ पाण्याचा स्रोत सुद्धा या ठिकाणी आढळतो. तसेच या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला प्राचीन व ऐतिहासिक छोट्या छोट्या खोल्या देखील पाहायला भेटतात. येथे चैत्य गवाक्षांच्या माळा आहेत. त्यांना लागून कोरीव सज्जे देखील बनवलेले आहेत. यातील काही सज्जांवर कोरीव कामातून जाळी आणि पडद्याचा भास निर्माण केला आहे. वेदिका पट्टीवर नक्षीदार कोरीव काम देखील केले आहे. दगडात कोरून काढलेल्या कड्या देखील आहेत.
या ठिकाणी गवाक्षातून युगले कोरलेली दिसून येतात. तसेच येथे एक यक्षिणी कोरलेली आहे. या यक्षिणीच्या हातात धरलेले झाड आजही स्पष्ट दिसते. कातळात एक चैत्य कमान कोरली आहे. या कमानीला एकूण 172 छिद्रे पाडलेली आहेत. येथील चैत्य सुमारे 17 मीटर लांब, 8 मीटर रुंद आणि तितकेच मीटर उंच आहे. त्यात 27 अष्टकोनी खांब आणि मधोमध स्तूप आहे. या खांबांवर कमळ, चक्र अशी चिन्हही कोरलेली आहेत. एका ठिकाणी एक खुंटी आणि तिला अडकवलेला फुलांचा हार कोरलेला आहे. स्तूपापाठीमागील खांबावर बुद्धाची पुसटशी चित्र दिसून येतात. तर चैत्य स्तूपासमोरील जमिनीवर सारीपाट कोरलेला आढळतो. चैत्यगृहाला लाकडी तुळ्यांचे छत आहे. या तुळ्यांवर ब्राह्मी लिपीतील लेख देखील आहेत. लाकडी वास्तुकलेच्या संकेतांसाठी हे चैत्यगृह उल्लेखनीय मानले जाते.
तसेच या ठिकाणी ही लेणी पाहण्यासाठी 25 रुपये पर पर्सन तिकीट आकारले जाते. लोणावळा साईडला असलेले हे ठिकाण अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी आल्यावरती या परिसरास नक्की भेट द्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.